कृषी विद्यापीठात कृषी दिन उत्साहात साजरा. नाईक साहेबांच्या विचारांवर मार्गक्रमणाची गरज, माजी प्राचार्य डॉक्टर राठोड. हरितक्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या समिती सभागृहात एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कृषी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धनराज उंदीरवाडे तर प्रमुख वक्ते म्हणून नाईक साहेबांचे अभ्यासक माजी प्राचार्य डॉक्टर अमरसिंग राठोड उपस्थित होते. नाईक साहेबांनी हरितक्रांती, पंचायत राज, श्वेतक्रांती व रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखविला. त्यांच्या विचारांवर मार्गक्रमण केल्यास राष्ट्रनिर्मितीचा पाया भक्कम होईल, असे डॉक्टर राठोड यांनी स्पष्ट केले. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर उंदीरवाडे यांनी शाश्वत शेती विकासात कृषी विद्यापीठाची मध्यवर्ती भूमिका असून संशोधन, प्रशिक्षण, विस्तार यांची त्रिसूत्री कार्यप्रणाली विद्यापीठ दृढपणे राबवत आहे. विद्यापीठ विकसित पीक, वाण, आधुनिक अवजारे व तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी अंगीकारल्यास विदर्भ समृद्ध होईल, असा आत्मविश्वास व्यक्त केला. अधिष्ठाता कृषी अभियांत्रिकी डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, अधिष्ठाता उद्यानविद्या डॉक्टर देवानंद पंचभाई यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख मंचावर उपस्थित होते. प्रारंभी कृषी दिन आयोजनाची रूपरेषा मुख्य संपादक प्राध्यापक संजीव कुमार सलामे यांनी मांडली. सूत्रसंचालन वैभव बनसोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सलामे यांनी व्यक्त केले. यावेळी विद्यापीठाच्या आदर्श गाव आणि शेतकरी शास्त्रज्ञ मंच उपक्रमांमुळे ग्रामीण भागात नवउद्योजक तयार होत असल्याचेही डॉक्टर उंदीरवाडे यांनी सांगितले. त्यांनी शेतकऱ्यांना विद्यापीठाला भेट देऊन आधुनिक प्रयोगशाळा व प्रात्यक्षिके पाहण्याचे आवाहन केले.